आता इथून काही यंगताय नाही. दुरून डोंगर साजरे ही जी म्हण आहे, ही म्हण एकदम खरी ठरली आज. खरं तर डोंगर जे असते ते लांबूनच बरे असतात. वरी डोंगरावर चढून खाली येणं म्हणजे लय कष्टाचं काम आहे. लय थकलोय, पाय सुद्धा उचला नाही, पायाला गोळे आले ते. लहानपणी म्हणजे लहानपणी असले डोंगर बिंगर काय वाटत नव्हते, किती डोंगर येऊ द्या काही येऊ द्या, पण लहानपणी खरंच लहानपण होतं. आता थोडंसं वय वाढल्यामुळं तकलीफ व्हायला लागली, त्याच्यामुळं व्यायाम करणं ही एक काळाची गरज आहे. फिट राहा, हेल्दी राहा आणि अशा ज्या ट्रेक असतात ट्रेक त्या करत राहा. नुसतं म्हणू नका की डोंगर चांगले आहेत, डोंगर भारी आहेत, डोंगरावर यांगायला पाहिजे, डोंगरावर चढायला पाहिजे. या सेवा निवळ थाप आहेत सगळे. ह्या का शर्ट बिर्ट ओलं झालंय आणि पाय बी तर सगळे काय. आणि आता इथून असं कसं चढायचं बघा, लय अवघड झालंय सगळं सिस्टम. ती जी म्हण होती लहानपणीची ती खरंच भारी होती रे बाबा. दुरून डोंगर साजरे, आता कसं पादरे. आ बा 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 बा. हा. अम्मा. आता इथून काही यंगताय नाही, प्रयत्न करू. मला वाटतं इकडून रस्ता चांगला, इकडून येऊ असंच, इकडून यंगता यायचं नाही. डोंगर रांगा डोंगर रांगा हिरव श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. खतरनाक ट्रेकिंगचा अनुभव आपण आज घेतलाय. खरं तर दिवसातून एकदा अयो, सकाळी सकाळी असा जर व्यायाम झाला तर नक्कीच माणसं फिट राहतील. आणि हा व्हिडिओ त्यासाठी बनतोय मी की तुम्ही बी फिट राहा आणि अशा ट्रेक्सचा अनुभव घ्या. हे जे ठिकाण आहे हे ठिकाण खरं तर भारी आहे. इमामपूरच्या अलीकडं नेकनूर पाच सहा किलोमीटर वाघदरा म्हणून हे ठिकाण आहे. बघण्यासाठी खूप भारी मस्त वातावरण, एकदम निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे वाघदरा. चला, thank you, लय भारी वाटले.